हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचे स्वागत आहे सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत मस्त अशा पीठ भरलेल्या मिरच्या. तर आता पीठ भरून मिरच्या बनवण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला मिरची कट करून घ्यावी लागणार. तर अशा पद्धतीने मी पाच ते सहा मिरच्या घेतल्या, स्वच्छ पाण्याने धुवून आणि पुसून घेतल्या. आता मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये तशी मी चीर मारून घेतली. आता मी इकडं मसाले घेतले होते, तर ही आहे धना पावडर, जिरा पावडर, परत थोडंसं चिली फ्लेक्स, मिरची तर तिखट नाहीच आहे आपली, त्याच्यात थोडंसं ऑर्गॅनो घेतलं, काळे मिरे पावडर, हळद, ही मोठे दोन चमचे मोठे धना पावडर, असं सगळं घेतलं. आणि आता मी थोडी आमचूर पावडर टाकली आणि छान असा खट्टा मिठ्ठा फ्लेवर यावा म्हणून अशाच पद्धतीने सुका असा हा आपण जे मधलं सारण म्हणू शकतो याला, तर ते बनवून घेतलं. आता हे मी मिरचीमध्ये भरवून घेणार आहे मस्तपैकी छान असं असं हे स्टफिंग आता मी मिरचीमध्ये छानपैकी भरून घेणार आहे. आणि एक एक मिरच्या सगळ्या अशा भरून झाल्यानंतर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ऑलरेडी ठेवलेलं आहे. तर बघू शकतात मी एक एक मिरच्या अशा छान अशा पद्धतीने मस्त असं हे स्टफिंग आतमध्ये भरून घेतलेलं आहे. खूप छान असं ह्याची टेस्ट येते, एक फ्लेवर येतो. आणि जेव्हा आपण चण्याच्या पिठामध्ये ह्या मिरच्या डुबवणार आणि वरून फ्राय करणार तर इतक्या छान चवीला होतात, अप्रतिम भन्नाट होतात. तुम्ही एकदा अशा पद्धतीने ह्या मिरच्या बनवल्या तर तुम्ही नेहमी बनवाल, ही माझी गॅरंटी आहे. तर बघा आता हा उरलेला मसाला आपण नंतर कधीतरी वापरूया, तर तो वेस्ट जाऊ नये म्हणून मी एका वाटीमध्ये काढून घेतला आणि आता तो मी साईडला ठेवून देणार आहे. तर आता आपलं मिरचीमध्ये स्टफिंग तर छानपैकी भरून झालं. आता पाच मिनटं ते मिरचीमध्ये मुरवू देऊया. तोपर्यंत आपण काय करूया तर मस्त असं चण्याचं पीठ घेऊया आणि छान असं आपल्याला मिरचीसाठी ते मळायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता तुमच्या मिरचीच्या अंदाजानुसार. तर बघा अशा पद्धतीने मी मीठ आता टाकून घेतलेलं आहे. तर आपण पहिले चाट मसाला वगैरे सगळं वापरलेलं आहे, त्यामुळे मीठ बेताने टाका, नाहीतर आपली मिरची खारट होण्याची शक्यता असते. तर याच्यामध्ये सुद्धा मी आता हळद टाकून घेतलं, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि थोडंसं लाल मसाला आणि थोडंसं चिमूटभर चिकन मसाला असतो ना तो घातला आहे, फक्त टेस्ट येण्यासाठी. तर आता बघा आपण हे छान असं एकत्र एकजीव करून घेऊया आणि छानपैकी आपल्याला पीठ जे बॅटर बनवायचं आहे ते बनवून घेऊया. तर मैत्रिणींनो, ताईंनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघून आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक जर मिळालं तर मला मोटिवेशन मिळतं आणि एक सबस्क्राईब मिळालं तर आपल्याला छानच आहे. असू द्या, काही हरकत नाही, आपण थेंबे थेंबे तळे साचे ना, त्या प्रकारे आपण पुढे जाऊया. तर आता हा मी चिमूटभर सोडा घातला आहे, बघू शकतात अगदी चिमूटभर.
तर बघा इकडं मी छान असं तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने एक एक मिरची आता मी सोडून आणि छान अशी मस्त फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला गरम झालेल्या तेलाची आता कमी करून घ्यायची आहे, नाहीतर आपली मिरची पटकन जळेल आणि शिजणारसुद्धा नाही आणि कडसर अशीच चव लागेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जेव्हा पण आपण काही फ्राय करत असतो तर ते काळजी घ्यायची असते. तर बघा आता अशा पद्धतीने मी एक एक करून सगळ्या मिरच्या पलटवून घेणार आहे. बघा किती छान अशा आपल्या तेलामध्ये मिरचीला छानपैकी तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्या मिरच्या खूप छान अशा पद्धतीने तयार आहे. बघू शकतात किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि छान अशा फ्रायसुद्धा झालेल्या आहे. अशा मिरचीसोबत तुम्ही एक नाही तर दोन भाकरी खाऊ शकतात, भाजीची गरजसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने मिरच्या बनवा आणि तुम्ही पण एन्जॉय करा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला मग पटकन आ करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बाय.